हॅलो, कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? तर मजेतच राहायला हवं, कारण रोजचा दिवस आणि रोजची ही कामं आपली ठरलेलीच असतात. आणि हाऊसवाईफ म्हटलं की घरातलं सगळं जबाबदारी आल्याशिवाय मुलांचं आणि नवऱ्याचं, सगळे फॅमिली असेल तर फॅमिलीची जबाबदारी सगळं बघायला आपल्यालाच लागतं. हे बघा, मी रात्री ना दूध फ्रीजमध्ये ठेवायला विसरले आणि एवढं दूध खराब झाले, तर ते मी टाकून देणार नाही. त्याचा कुंदा मुलांना माझ्या खूप आवडतो, मला पण आवडतो साखर घालून, तर ते करणार आहे म्हणून मी तसंच ठेवलं. आणि आता माझी चाललेली आहे टिफिनची घाई. तर सकाळचं टाईम म्हटलं तर मुलं जाईपर्यंत टिफिन आणि त्यांचं आवरणं यातच वेळ जातो. तर आज म्हटलं की आज सोयाबीनची भाजी देऊ. त्या दोघींनासुद्धा फार आवडते सोयाबीनची भाजी आणि पौष्टिकसुद्धा आहे, भरपूर प्रोटीन मिळतात त्यातून. आणि मुलांना थोडंसं बदल बदल म्हणून भाज्या दिल्या तर त्यांनासुद्धा खायला आवडतात. आणि मी तसंच करते, कधी पराठा, मिक्स भाजी, पुलावमध्ये घालते, तसंसुद्धा मी देते, जेणेकरून त्यांच्या पोटात भाज्या वगैरे जाव्या, हेल्दी गोष्टी जाव्या त्यासाठी. तर मी चपाती भाजी दिली, त्यांना सोडून आले आणि नंतर माझी cleaning सुरू झाली. तर मला आज माठ घासायचा होता, कारण माठ खाली झाला, मी पाणी ओतलं नाही त्याच्यात. म्हटलं साफ करू स्वच्छ आणि मग त्यामध्ये पाणी भरूया, म्हणून मी माठ क्लीन करून घेतला. आणि फ्रीजमधलं पाणी शक्यतो आम्ही पितच नाही, मी पाणीच फ्रीजमध्ये ठेवत नाही भरून, कारण फ्रीजमधलं पाणी लगेच बाधतं बघा, आजारी पडतो जास्त थंड पाणी पिलं तर. आणि माठातलं मला पाणी फार आवडतं, एकदम मातट मातट लागतं ना, त्याची टेस्टच वेगळी असते. माठातलं पाणी मला तर फार आवडतं. आणि ज्यावेळेला आपण नवीन काढतो, धुवून वगैरे वॉश करून घालतो, त्यावेळेला मातीचा वास येतो ना, <laughs> मला फार आवडतं ते पाणी प्यायला. तर असं होतं. तर मी पाणी भरून ठेवलं, माठ वगैरे भरून ठेवला आणि लागल्या हाताने किचन वगैरे क्लीन करून घेतलं. शेगडीसुद्धा घासून पाणी मारून घेतली. तर घासून मी पुसूनच घेते 2-3 वेळा, कारण जास्त पाणी ओतून शेगडी खराब होते म्हणून दुकानदारांनीच मला सांगितलं होतं. आणि माझ्या शेगडीला जवळपास 7 वर्ष झाले आणि जास्त महागसुद्धा नाही बघा. आणि मी जशी वापरते ना, रोज जर तुम्ही घासून धुत बसला तर ती बर्नरमध्ये वगैरे आतमध्ये पाणी जाऊन शेगड्या खराब होतात असं मला दुकानदारांनी सांगितलं. त्यामुळं मी काय करते की घासून पुसून घेते. काचेची शेगडी आहे त्यामुळं घासून पुसून घेतली तरीसुद्धा क्लीन दिसते बघा. आणि बाकी सगळा ओटा वगैरे घासावाच लागतो, कारण आपलं बऱ्याच गोष्टी असे सांडलेले असतात, चिकट झालेला असतो त्यामुळे, आणि खायचे वगैरे पदार्थ ठेवले जातात, त्यामुळे घासून धुवून घेतलं ना पाणी मारून तर ओटा छान राहतो आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतं. आणि बाकी सगळी भांडे वगैरे मी सगळं किचन ओटा क्लीन करून सगळी कामं आता आवरून घेते. आणि पाणी मारून धुतल्यानंतर असं कपड्याने का चांगला पुसून घेतला ना तर ओटा बघा छान शाईन करतो, कारण मला तसंही आवडतं तसं शाईन केलेला ओटा. आणि नंतर एकदा मी किचन आवरलं ना तर मला किचनमध्ये काहीच करायची इच्छा होत नाही, कारण एवढं स्वच्छ आपण करतो आणि तिथं परत काहीतरी करायचं म्हटलं ना परत मेसी होऊन जातं आणि परत आपल्याला तेच काम करावं लागतं. आणि तसंही ठेवून चालत नाही, आपल्याला जी सवय लागलेली असते ना की स्वच्छतेची, तर त्यामुळं काय होतंय की जरासुद्धा खराब झाला ना परत आपण तेच सगळं वॉश करून पुसून सगळं घेतो. तर मी सगळं हे किचनचं काम आवरून घेतले आणि मला असं किचन छान आवरलं ना खूप प्रसन्न वाटतं. आणि बघा आपला जास्त वावर आहे तो लेडीजचा किचनमध्येच असतो, त्यामुळे किचन एकदम स्वच्छ टापटीप ठेवलं तर आपल्याला काम करायलाही सोपं जातं आणि उत्साहसुद्धा वाढतो. तर बघा माझं हे किचनचं काम आवरलं आहे आणि मी बाहेरचा व्ह्यू दाखवते तुम्हाला. तर बाहेरचं झाड बघा आमच्या म्हणजे गॅलरीतून दिसते, तर बाहेर एवढं मोठं झाड आले आणि सावलीसुद्धा राहते आणि हवासुद्धा छान येते तिथून, तरीसुद्धा स्लॅब तापतोय, त्यामुळं आता गरमी तर होतेच, उन्हाळा कडक सुरू आहे त्यामुळे. तर झाड मस्त आले. मला तुम्हाला झाड दाखवायचं होतं. हे झाड आहे ते ज्याला अशी पिवळी वगैरे फुलं लागत होती आणि पिवळी फुलं निघून गेल्यानंतर असं झाड हे छान फुटलेलं आहे, पालवी फुटलेली आहे. आणि ही झाडं असल्यामुळे मला जास्तीच्या कुंड्यांची गरज वाटत नाही, त्यामुळे मी एका साईडलाच ही 3 कुंड्या ठेवलेल्या आहेत. माझ्या अगोदर ना भरपूर झाडं होती कुंडीमध्ये आणि मी आता ती काढून खाली ठेवलेली आहेत, खाली म्हणजे सोसायटीतच झाडांच्या बुडक्यात असं ठेवतो तसं, कारण खाली झाडं छान वाढतात म्हणून. आणि गॅलरीत जास्त झाडं ठेवली ना खूप अडचण होते, बाहेरचा व्ह्यू पाहायला येत नाहीत, मुलांना तिथं बसता येईल किंवा खेळता येईल, काही बाहेर पाहता येईल, त्यासाठी मला वाटतं की तिथं रिकामा स्पेस हवा थोडा. त्यामुळं मी जास्त काही पॅक केलं नाही तिथं, झाडाची वगैरे काही जास्त अडचण केली नाही आणि मलासुद्धा काही एवढी गरज वाटत नाही तिथं. आणि त्यानंतर आज म्हटलं की चला आपण आज छान मेहंदी लावून घेऊ. मेहंदी म्हणण्यापेक्षा केसांना हेअर कलर टचअप द्यायचा आहे, तर म्हटलं तो देऊन घेऊ, कारण जर व्हाईट केस असले ना की आपल्याला सुद्धा पाहायला कसं दिसतं बघा.
आणि जास्त ऑड वाटतं. आणि छान आवरलं, hair touch up दिला की आपण सुद्धा स्वतःला असं फ्रेशनेस वाटतो. स्वतःला सुद्धा आपण तसं ठेवायला हवं, स्वतःची केअर करायला हवी असं मला वाटतं. आणि मी छान मेहंदी लावली आणि त्यानंतर मी कपडे वगैरे फरशीचं तेच काम करून घेतलं. बघा, आपण ज्यावेळेला मेहंदी वगैरे लावतो किंवा फेस पॅक लावतो त्यावेळेला आपण इतरसुद्धा कामं करू शकतो. त्यामुळे कामाच्या अगोदर हे लावून घ्यायचं आणि आपण आपल्या कामाला लागायचं. सगळं आवरल्यानंतर केस धुतले, तस्मैसुद्धा झोपलेला होता, तो झोपल्यानंतरच मी केस धुतले. आणि पहा, मला एवढं छान वाटत होतं ना केस वगैरे धुतल्यानंतर, काय माहीत केस धुतले की मला छान फ्रेश वाटतं. आणि hair touch up दिला की तो वेगळाच वाटतो आपल्याला, लुक छान वाटतो. तर मस्त असा माझं केस धुवून माझं आवरून तयार झाले मी आणि छान तयार होते. कारण जरा आपण सुद्धा स्वतःला आवरून घेतलं किंवा छान मेकअप वगैरे केला तर स्वतःला प्रसन्न वाटतं. रोज त्याच त्याच कपड्यात किंवा त्याच गाऊनमध्ये आपण कामाच्या वेळी घालतो, त्याच कपड्यात जर दिवसभर राहिलो ना तर आपल्याला दिवससुद्धा बोरिंग जातो आणि कामं काही आपली संपत नाहीत, काहीतरी निघतातच. आणि घरात फॅमिली मोठी असेल तर काहीतरी कामं वगैरे असतातच. तर त्यातूनच वेळ काढून अशा पद्धतीनं आपण दुपारी आपला स्वतःसाठी वेळ घालवायचा किंवा आपल्या कामात असताना आपल्याला जे का हेअरचे असो किंवा फेसचे असो जे क्लीन करायचे आहेत किंवा फेस पॅक लावायचे आहे तर ते लावून घ्यायचं, जेणेकरून आपली स्वतःची सुद्धा नीटनेटकेपणा किंवा काळजी चेहऱ्याची वगैरे ती सुद्धा घेणं होतं आणि कामसुद्धा होतं. तर हे पहा, माझे आता केस किती छान सिल्की झालेले आहेत. त्यानंतर मी घेतलेलं आहे, जे मी सांगितलं होतं ना की दूध खराब झालेलं होतं, तर त्यातलं मी पाणी पूर्ण काढून घेतलं. नंतर चांगलं पाणी एकदा घातलं आणि परत एकदा ते पाणी नितळून घेतलं. त्याने काय होईल की त्याचा स्मेल जाईल आणि पूर्ण ते गॅसवर ठेवून त्यातलं जर मॉइश्चर असेल तर ते आटवून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये साखर घालून छान असा कुंदा तयार करायचा. तो एकदम कलाकंदसारखा लागतो. हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? आजच्या यात नवीन व्लॉगमध्ये, आता व्लॉग तुम्ही पाहिला असेल तर म्हटलं आता लास्टला आपण आपली शॉपिंग दाखवूया, जे मी तस्मैसाठी आणि श्रुतीसाठी केली होती आणि अर्थात त्यांच्यासाठी सुद्धा सरप्राईज केलेला आहे शॉपिंग. तर ही बघा, तस्मैसाठी छानशी क्यूट अशी चप्पल, केवढूशी आहे ना, लहान मुलांच्या चपला खूप छान वाटतात बघायला. आणि त्याला तिथं आवडली, मार्केटमध्ये गेलो होतो ना तर त्याला ही बसते का बघायला आम्ही घातली तर ती काढेनाच झालेला आणि मला यांना सुद्धा खूप आवडली. श्रुतीसोबत होती कारण दोघांना घेऊन गेलतो तर शुभ्रा खाली मैत्रिणीसोबत खेळत बसली, ती आली नाही, मग तिला नाही घेतली कारण सोबत असलं ना मग ती साईजमध्ये कळतं. आणि मी मागल्या वेळी आणली तर तिला बसलीच नाही, शॉर्ट व्हायला लागली. म्हटलं आता ज्या वेळेला घ्यायची ना त्यावेळेला तुला सोबत असेल तेव्हाच घेणार, मग तिला नाही घेतली. आणि ऑलरेडी तिला गेल्या वेळेस घेतली होती, आता थोडे दिवसच झाले सँडेल तिला आणि मला घेतली होती. आता नेक्स्ट टाईम जेव्हा तिला गरज वाटेल तेव्हा मी नक्की घेईल. आणि ही एक तस्मईला घेतली होती. दोन्हीसुद्धा खूप छान आहेत. चपला लागतात त्याला बाहेर फिरायला वगैरे वेगवेगळे, आणि त्याला चपलाचं खूप वेड आहे. त्याचबरोबर श्रुतीला घेतलेली दाखवते. श्रुतीची अशा पद्धतीचे हे बघा, आणि तिला ही चप्पल फार आवडली आणि माझ्या पायापेक्षा तिचे पाय खूप लांब आहेत. हे बघा, तिची हाईट सुद्धा जास्त आहे आणि पायाची लांबी सुद्धा जास्त आहे. आणि फ्लॅटी चप्पल तिला आवडते, हिलची अजिबात आवडत नाही कारण तिचे पाय दुखत आहे असं तिचं म्हणणं आहे. आणि मला शुभ्राला हिल थोडी तरी हिल पाहिजे असं वाटतं आणि तिला फ्लॅटी चप्पल कसं काय तिला आवडतं काय माहीत. आताच्या मुलींना तर हिल वगैरे वेगवेगळे चप्पला आवडतात, तर तिची वेगळी आवड आहे आणि तिला असं असं फ्लॅटी दिसायला छान अशी आवडते. मग तिच्या चॉईसनुसार सँडल घेतली. आता तिला घालायची आहे म्हटल्यावर तिला स्वतःला चॉईस करून घेते ती, कारण मी ज्यावेळेला आणल त्यावेळेला तिला आवडत नाही, ती तिची चॉईस वेगळी आहे. आणि दुसरी गोष्ट ही बांगड्या हिरव्या. तर आता मला गावी जायचं आहे आणि कार्यक्रम आहे तिथं घरचाच आमच्या, त्यामुळं म्हटले हिरव्या बांगड्या लागल्याच घेऊ, तर हिरव्या बांगड्या घेतल्यात आणि त्यामध्ये असे गोल्डन वगैरे बांगड्या भिलवरसारख्या घातल्या तर बांगड्यांचा लुक खूप छान दिसतो आणि साडीवर अशा बांगड्या खूप छान दिसायला दिसतात. आणि कुणाकुणाला अशा बांगड्या आवडतात मला कमेंट करून नक्की सांगा. साडीवरती वेअर करायला, ड्रेसवरती आपण काही वॉच किंवा ब्रेसलेट असं काहीही वापरतो, पण साडीवरती अशाच बांगड्या छान दिसत आहेत. किंवा ट्रेडिशनल लुक करायचा असेल तर हिरव्या बांगडीनीच हाताला शोभा येते असं माझं मत आहे. तुम्हाला काय आवडतं, तुम्हाला कसल्या बांगड्या आवडतात साडीवरती घालायला नक्की सांगा. त्याचबरोबर कॅमेरा फिरला, त्यांचा बर्थडे आलाय म्हणून मी हा एक मस्त शर्ट मागवलेला आहे. दिसते डिझाईन त्याची अशी आहे.
जसं की पंख वगैरे असतात ना तसे आहेत त्याच्यावर. आणि त्याचं सूत आहे ना खूप छान आहे, कॉटन आहे आणि मस्त. तर मला बघितल्यावरच आवडलेला होता शर्ट म्हणून मागवला, पण शंका होती की कपडा कसा येतोय, कसा असेल ड्रेस. तर अगदी छान आहे शर्ट आणि क्वालिटी खूप छान आहे. मीशोवर मागवलेला आहे, तर खूप छान क्वालिटी आहे, मला तर आवडलं आहे. आणि त्यांना मी बड्डे दिवशीच देईन, त्यांचा 29 तारखेला बड्डे आहे. तर म्हटलं आम्ही त्यावेळेला गावीच असणार आणि गावी म्हटलं ब्लॉग करायला कसं वाटेल, म्हणून मी ना आता तिकडे गेल्यावर शूट करणं होतंय न होतंय काही माहीत नाही मला, जशी सिच्युएशन, कारण तिकडल्या लोकांना असं काही व्हिडिओ वगैरे केलेलं जास्त आवडत नसलं तर मग उगाच ते ऑफवर्ड वाटतं, नको वाटतं तसं काही. तर मी प्रयत्न करेन काहीतरी शूट घ्यायचा आणि तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा. तर मी ना आत्ताच म्हणजे खूप दिवस झाले म्हणण्यापेक्षा खूप वर्ष झालं, खूप खूप दिवसांनी असे व्लॉग टाकते. आता आपण चांगले डेली व्लॉग करायचा प्रयत्न करू म्हणून मी आता सुरुवात केली. आणि म्हटलं चला रोज नाही तर किमान आठवड्यातून 2-3 वेळा तरी व्लॉग करावा असा विचार करते. जर रिस्पॉन्स चांगला असेल तर मी डेली व्लॉग करायला सुद्धा तयार होईल. तर भेटू अशा छानशा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, श्री स्वामी समर्थ.